औसा तालुक्यातील किनीनवरे येथे गेल्या 42 वर्षापासून पारंपरिक चालत असलेल्या अखंड हरिनाम सप्ताह साजरा केला जातो.
रामकृष्ण हरी. मी श्री हरिभक्तीपरायण विठ्ठल महाराज पैठणकर, श्री क्षेत्र पंढरपूर, मौजे किनीनवरी या गावामध्ये गेली 43 वर्ष अखंड हरिनाम सप्ताह व भागवत कथा, रामकथा अशा कार्यक्रमांचं आयोजन अगदी सुंदर पद्धतीनं केलं जातं. या गावामध्ये सर्व तरुणाई एकत्रित येत व्यसनमुक्त व्हावी याकरता सर्व ग्रामस्थ मंडळी अगदी तत्परतेनं, सातत्यानं या कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांना एकत्रित घेत सर्व जाती धर्माची मंडळी एकत्रित येत या ठिकाणी हा नामचिंतन सोहळा करत आहेत. यांच्या पुढील कार्याकरता मी मनस्वी शुभेच्छा देतो. रामकृष्ण.
किनीनवरे येथील सप्ताहानिमित्त गावात प्रति पंढरपूरप्रमाणे भाविकांनी किनीनवरे गाव गजबजून जातं व भक्तिमय वातावरणात सर्व गावकऱ्यांच्या वतीनं सुसज्ज नियोजनात व भक्तिमय वातावरणात सप्ताह साजरा करण्यात येतो.
कृष्ण हरी. श्रीमंत व्यंकटराव जाधव, किनीनवरे. गेल्या 42 वर्षापासून गावामध्ये अखंड हरिनाम सप्ताह सुरू करण्यात आलेला आहे. तरी ह्या कार्यक्रमाला आवर्जून बाहेरगावचे मंडळी देखील येत आहेत व सकाळी 6 ते 8 काकडा भजन, दुपारी ज्ञानेश्वरी भजन, गाथा भजन, पुन्हा भागवत कथा, भागवत हरिपाठ, संध्याकाळी कीर्तन, नामांकित कीर्तन महाराष्ट्रातील असे आलेले आहेत. तरी आमच्या गावातील सगळे कलाकार मंडळी, भजनी मंडळी 40 आहेत. तरी ह्यांना एकालाही मानधन नाही. तरी शासनाने आम्हाला मानधन त्वरित सुरू करावं आणि कार्यक्रम व्यवस्थित चालू आहेत. सर्व लहान थोर मंडळी व तरुण वर्ग ही व्यसनाशी बंद व्हावं ही आमची कळकळीची विनंती आहे. तरी गावातील सर्व भाविक मंडळी ह्या कार्यक्रमात आवर्जून उपस्थित राहत आहेत.
या सप्ताहात काकडा, ज्ञानेश्वरी पारायण, भागवत कथा व नामांकित कीर्तनकारांच्या सुश्राव्य वाणीतून कीर्तनाचे आयोजन करण्यात येते.
रामकृष्ण हरी. मी ज्ञानेश्वर अंबादास जाधव, किनीनवरी. आमच्या गावामध्ये अखंड हरिनाम सप्ताह हा गेले 42 वर्ष चालू आहे. या 42 वर्षामध्ये आम्ही या जवळजवळ ह्या संप्रदायामध्ये 15 वर्ष झालं आम्हाला येऊन. आणि या 15 वर्षामध्ये आम्ही अखंड हरिनाम सप्ताहामध्ये भागवत कथा, पारायण, नामांकित कीर्तन, समाज प्रबोधन म्हणजे भारुडी असे कार्यक्रम आम्ही ठेवतो. ह्याच्यामधून आमच्या गावामध्ये व्यसनमुक्तीचे नवीन तर पोरांना व्यसनमुक्तीपासून दूर राहण्यासाठी आम्हाला ह्याच्या माध्यमातून मार्गदर्शन मिळत आहेत. नामांकित कीर्तन येत असतात, कीर्तनकार होत असतात. समाज घडवण्याचं काम ह्या सप्ताहामधून होत आहे.
भागवत कथानिमित्त श्रीकृष्ण जन्मोत्सव सोहळा साजरा करण्यात आला. यावेळी गावातील महिलांनी पाळण्यात बाळकृष्णाचे नामकरण करून एकमेकांना सुंटवडा भरवत पाळणे गायले. किनीनवरे येथील प्राजक्ता शिंदे व लखन शिंदे या दाम्पत्याचे गुणी बाळ शर्विल या चिमुकल्याला श्रीकृष्ण भूमिकेत पाहून अनेकांनी कौतुकाचा वर्षाव केला व या बालकृष्णाने सर्वांची मने जिंकली.
हरी भीम तुकाराम शिंदे. आमच्या गावातील अखंड हरिनाम सप्ताह आम्ही 42 वर्षापासून साजरा करत आहोत. याबद्दल तरुण पिढीसाठी व्यसनापासून अधीन होण्यासाठी हा कार्यक्रम आम्ही गावातील करत आहोत. याबद्दल सरकारने यावर लक्ष द्यावं ही आमची नम्र विनंती. या गावातील अखंड हरिनाम सप्ताह करण्यासाठी मोठे मोठे हा कीर्तनकार येतात आणि गावातील सर्व लोकांना हा मार्गदर्शन करण्यासाठी हा कीर्तन हा सोहळा साजरा होतो. तसेच ग्रामपंचायत असो, तो सरपंच चेअरमन असो, हे सर्व आम्हाला सहकार्य करतात. यामध्ये सर्व 18 पगडी जाती एका जागी येण्यासाठी आम्ही हा 8 दिवस हा कार्यक्रम करतो. त्या गावातील राधा हा कृष्णाचा विवाह सोहळा होत आहे आणि सर्व लहान व थोर मंडळी ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहतात आणि ह्या मोठ्या कार्यक्रमाला सहभाग करतात, हे आमचे नम्र विनंती.
यावेळी लातूर येथील न्यूरोसर्जन डॉक्टर हनुमंत किनीकर, ॲडव्होकेट किरण जाधव, जिल्हा परिषद सदस्या संगीता शिंदे, माधव भिशे, चेअरमन सतीश मरुरे, सरपंच आदिनाथ जाधव, उपसरपंच हिरा किनीकर, भीमा शिंदे, श्रीमंत जाधव, ज्ञानदेव जाधव, ज्ञानेश्वर जाधव, राम जाधव, तुकाराम गायकवाड, तानाजी गिरी, मोहन शिंदे, प्रतीक पाटील, दाजीबा किनीकर, ज्ञानेश्वर किनीकर, मच्छिंद्र गिरी सह किनीनवरे गावातील ग्रामस्थ उपस्थित होते.
नमस्कार, माझं नाव प्रतीक प्रताप पाटील, किनीनवरे राहणार. आम्ही गेले 42 वर्ष झालं किनीनवरे गावामध्ये अखंड हरिनाम सप्ताह सोहळा साजरा करत आहोत. विविध कार्यक्रम होतात इथं, भागवत कथा, पारायण, ज्ञानेश्वरी, रात्री व कीर्तन, जी हरिजागर. जी युवा पिढी व्यसनाधीत होत आहे त्या पिढीला काहीतरी चांगलं मार्गदर्शन मिळण्यासाठी आमच्या गावामध्ये अखंड हरिनाम सप्ताह आयोजित करण्यात येत आहे. हे 7 दिवस आम्ही पूर्ण गावकरी मिळून हा सोहळा खूप खूप उत्साहानं साजरा करतो. जसं पंढरपुरामध्ये एक भक्तिमय वातावरण असते, तसं आमच्या गावामध्ये एक 7 दिवस हे भक्तिमय वातावरण असते. सगळे मतभेद बाजूला ठेवून सगळं गाव एकजुटीनं हा सप्ताह सोहळा सहकार्य आणि चांगल्या पद्धतीनं पार पाडत आहे. तरी ह्या गावातील सर्व सर्व भजनकरी आणि सर्व माता बहिणी, गावातील तरुण मंडळी, माझे सहकारी सगळ्यांचे सप्त्यानिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो. आमच्या अखंड हरिनाम सप्त्याचा 5वा दिवस आहे. तरी आज कृष्ण जन्म उत्सव सोहळा ठीक 4 वाजता दुपारी आहे. तरी उद्या राधाकृष्ण यांचा शुभविवाह सोहळा आहे. तरी आमच्या गावातील जे भजनकरी मंडळी आहेत ते खूप उत्साहानं हा सप्ताह साजरा करतात. त्यांच्याबद्दल मी त्यांचे आभारी आहे.